विरोधक म्हणायला लागले, अरे सगळं बहिणींनाच चाललंय, सगळं महिलांनाच चाललंय, भावांना काय? भावांनो, तुम्हाला पण दिलंय. इतके दिवस आपण बटन दाबायला गेलो लाईटचं की आपल्याला लाईट बिल आल्यानंतर कसं भरायचं ह्या गोष्टीचा अतिशय अडचण यायची. माझ्याकडे पण मोटारी आहेत, मी पण विहीर बागायतदार आहे. आता तुम्हाला पुढचं बिल भरायचं नाही आणि मागचं देखील द्यायचं नाही, मागचंही द्यायचं नाही. अर्थमंत्री म्हणून मी सांगतो, तुम्ही काळजी करू नका.
ऐकलं अजितदादा पवार काय म्हणतात? अजितदादा पवार यांनी थेट शेतकऱ्यांना बिल भरू नका असं थेट आव्हानच केलेलं आहे. मागचंही बिल भरायचं नाही आणि आता जे बिल आलंय ते सुद्धा भरायचं नाही असं थेट आव्हान अर्थमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांना केलेलं आहे. कारण की आता 2024च्या विधानसभा निवडणुका या जवळ आलेल्या आहेत. सरकार शेतकऱ्यांसाठी आणि राज्यातल्या जनतेसाठी वेगवेगळ्या योजना आणत आहे. मग त्यामध्ये लाडकी बहीण योजना असेल, आता शेतकऱ्यांसाठी बिल भरू नका असं आश्वासन असेल, पण मात्र हे सगळं निवडणुकीच्या काळातच समोर येतंय का? मागच्या 5 वर्षामध्ये अशी आश्वासनं का दिली गेली नाही असा देखील प्रश्न अनेकांना पडू लागला. पण मात्र आता ज्या पद्धतीनं अजित पवार यांनी एका सभेमध्ये शेतकऱ्यांना थेट आव्हान केलेलं आहे की बिल भरू नका म्हणून, आणि जर कोणी बिल मागायला आलं तर त्यांना सांगा अजित पवारांचं नाव, असं त्यांनी स्वतः त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. मग जर खरंच अशा पद्धतीनं अजित पवारांनी शेतकऱ्यांना आव्हान केलेलं असेल तर हे आव्हान फक्त त्यांचा ज्या मतदारसंघामध्ये दौरा होता त्याच मतदारसंघातील जनतेसाठी आहे की संपूर्ण राज्यातील मतदारसंघामधल्या शेतकऱ्यांसाठी आहे, असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. जर शासनाच्या वतीनं शेतकऱ्यांचं बिल हे माफ करायचंच असेल तर मग त्या पद्धतीनं जाहीर सूचना किंवा जाहीर निवेदन काढून त्या पद्धतीनं शेतकऱ्यांना कळवण्यात आलं पाहिजे की शेतकऱ्यांचं लाईट बिल हे माफ करण्यात आलेलं आहे. पण मात्र तशी कुठल्याही पद्धतीची जाहिरातबाजी न करता अजित पवारांनी थेट त्यांच्या भाषणातून शेतकऱ्यांना आव्हानच केलेलं आहे. मग खरंच अजित पवारांनी केलेलं आव्हान हे शेतकऱ्यांसाठी फायद्याचं ठरू शकतं का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.